भूमिका घेईल त्याच्यासाठी अधिकाधिक चांगली ती भूमिका व्हावी या दृष्टीने मी प्रयत्न करणार आहे. देवेंद्र फडणवीस.
तुम्ही जर आलात तिथं तर ते उपोषण सुटणार आहे. तुम्ही जर आलात तर सुटून जाईल ना उपोषण.
फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये चालू
येतो, पण तुम्ही आलात तर ते सुटणार आहे.
त्यांची नाही, असं नाही.
तुमच्या
त्यांना मला सांगू दे.
त्यांना सांगा ना. हा, ठीक आहे.
त्यांना मला बोलवू दे.
खटला फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये चालवला जाणार आहे.
नाही, फास्ट ट्रॅकमध्ये जाणारच आहे चालवलेला, परंतु एक बाकीचे जे फास्ट ट्रॅकचं मुदत जी आहे ती 6 महिन्याची दंडसहित मुदत जी आहे.
कुठेतरी या दुर्दैवी घटनेचा आधार घेऊन समाजाचे वेगवेगळे मुद्दे पुढे येत आहेत.
नाही नाही, त्यांना सांगू दे मला.
नाही, मी बोलतोय. अहो, 3 दिवस आम्ही पण त्यांच्यासोबत आहे. विजयताई, मी तुमचा सन्मान ठेवणं आमचं काम आहे.
कारण मला तिकडे
आम्ही
नाही, माझ्या सन्मानाचा प्रश्न नाही आहे. काही मुद्दे जे आहेत ना ते मुख्यमंत्री सोडवू शकतात, ते त्यांचं म्हणणं बरोबर आहे. आणि त्याच्यासाठी ना विरोधी पक्षाचा उपयोग आहे, ना उपसभापतीचा उपयोग आहे, ना मुख्यमंत्र्यांचा. त्यामुळे मुख्यमंत्री स्वतः बोलून त्याच्यातून मार्ग काढू शकतात.
शब्द पडणार नाही, पडणार नाही ताई.
इकडे मी ताई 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 इकडे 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 इकडे.
ताई अशी हो.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा, लोकराजा छत्रपती शाहू महाराजांचा.
तिकडे चला. नाही, नाही, तीन चारच जण आहेत. बाकीचे परत तेच बोलायचं.
ताई, खरं तर उपोषण सोडलं गेलेलं आहे. काय एकंदरीत भावना?
मला असं वाटतं की दुर्वा आणि कार्तिका यांना न्याय मिळेल तेव्हा हा लढा खऱ्या अर्थाने पुढे जाईल असं मला वाटतं. आणि आज शिकस्त केली कार्यकर्त्यांनी, अनेक प्रश्न त्या निमित्ताने समोर आले. केवळ हा एक प्रश्न नाही आहे, तर बाकीच्या राज्य सरकारकडून त्यांच्या अपेक्षा आहेत. मी माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे ही सगळी माहिती पोहोचवलेली आहे. मी आपल्याला नम्रतेने सांगू इच्छिते की भटक्या विमुक्त समाजासाठी एक मोठा फोर्स असावा आणि त्याच्यामधून निधी आणि त्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी काम व्हावं, यासाठी मी सातत्याने पाठपुरावा केलेला आहे. तो मी पुढेही करीन. आणि फडणवीस साहेब तसंच उपमुख्यमंत्री शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्याकडे गोसावी समाजाच्या आणि एकूण भटक्या विमुक्तांच्या ज्या मागण्या आहेत त्याच्यात सातत्याने मी खरं सांगते 91पासून, म्हणजे लक्ष्मण माने किंवा त्या सगळ्या असल्यापासून मी काम करत आलेली आहे. त्यामुळे तुम्ही माझे कुटुंबीयच आहात. त्यामुळे मी यांचा उपोषण जे सोडवलेलं आहे ते खरोखर महात्मा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, राजर्षी शाहू छत्रपती यांच्या आशीर्वादाने अधिक काम चांगलं व्हावं ही आपली अपेक्षा आहे. आणि अधिक मोठ्या प्रमाणामध्ये सुरक्षिततेसाठी पोलिसांना सगळ्यांनी सहकार्य करावं अशी माझी विनंती आहे. राजकीय पक्षांच्या पलीकडचे काही विषय असतात आणि म्हणून zero tolerance to all types of violence against women, महिलांविषयी असणाऱ्या कुठल्याही अत्याचाराच्या विरोधामध्ये समाज आणि पोलीस आणि न्यायसंस्था यांनी एकत्र काम करावं तर मुली सुरक्षित होतील असं मला वाटतं. आणि माध्यमांच्या जागरूकतेमुळे ह्या सगळ्या बातम्या समोर येत आहेत. त्याच्यामधून मला असं वाटतं जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत सातत्याने प्रत्येक वेळेला तुमचं सहकार्य राहिलं तर नक्की आणि नक्की न्याय मिळू शकेल, कारण समाजात त्यांनी जागृती होईल.
ताई, माझे
आणि निश्चितपणाने फास्ट ट्रॅकमध्ये जाईलच आणि त्याचबरोबर मनोधैर्य योजनेमधून जी तिला योग्य ती मदत मिळायला पाहिजे तर त्यांची जेव्हा तयारी असेल त्यावेळेला ती मिळवून देण्यासाठी मी स्वतः येईन.
खरं तर राज्यातल्या घटना जर पाहिल्या तर लहान मुलांवरती अत्याचाराच्या घटना ह्या वाढत आहेत. ती प्रवृत्ती कुठेतरी ठेचण्याची गरज आहे. राज्य सरकार कुठेतरी कमी पडतंय का आणि काय उपाययोजना व्हायला पाहिजे?
राज्य सरकार कमी पडण्याचा प्रश्न नाही आहे. शेवटी एकूण समाजामध्ये न्याय मिळण्याच्यासाठी साक्षीदार संरक्षण कायदा आणि लागू शकतो. त्यांची एक मागणी अशी होती की त्यांचा एन्काउंटर करा. तर मला सांगायला लागलं समजावून की एन्काउंटर करा ही योजना नाही आहे. काही वेळेला आपोआप एन्काउंटर घडतात, परंतु हा कायमचा मार्ग होऊ शकत नाही. परंतु फाशी त्याला कायदेशीर मार्गाने झालीच पाहिजे आणि त्यांची पुढची मागणी आहे की फाशी त्यांना बघता आली पाहिजे. याच्यासाठी मला मायबाप न्यायदेवतेकडे हात पसरायला लागतील. त्यांनी परवानगी दिली तर तो होईल, पण त्याला अधिकाधिक शिक्षा होण्यासाठी आम्ही सगळे वचनबद्ध आहोत. ठीक आहे.
चला.
प्रसंग प्रत्येकाने त्याच्या आरोपीला अटक केलंय, काय कोर्टामध्ये सादर केले, काय केलंय, काय?
परवाची जी घटना घडलेली होती त्याच्यामध्ये आरोपीला अटक करण्यात आलेली आहे आणि याच्यानंतर आम्ही माननीय न्यायालयामध्ये सदरच्या आरोपीला हजर करण्यात आलेले होते. त्याला 1 तारखेपर्यंत पोलीस कस्टडी मिळालेली आहे. आता यामध्ये आमचे जे तपास अधिकारी आहेत, महिला अधिकारी आहेत, ते तपास करत आहेत.
खरं तर जे नातेवाईकांनी त्यांनी मागणी केली की एक आरोपी त्यासोबत दोन आरोपी अजून असण्याची शक्यता होत आहे. कशा पद्धतीने तपास होणार?
याच्यामध्ये जे जे कोणी आणखी आरोपी असतील तर त्याचा आमचा तपास सुरू आहे. त्याच्यासोबत, त्या आरोपीच्या सोबत आणखी कोणी लोक होती का, याच्यामध्ये आसपासचे साक्षीदार असतील, जे ज्या ठिकाणी ते कामाला होते त्यांचे स्टेटमेंट्स असतील आणि त्यांचे काही आमचा तांत्रिक डाटा, याच्यातून आम्ही सदरचे आरोपी कोणी असतील तर त्यांना निष्पन्न केलं जाईल आणि त्यांनाही त्या गुन्ह्यामध्ये अटक केली जाईल.
खरं आरोपी हा ओळखीचा होता. नक्की कोणत्या कारणासाठी त्याने हत्या केली असून काय कारण समोर आले?
आरोपी हा त्याच्या जे आम्हाला आतापर्यंत तपास झालेला आहे त्यानुसार तो 6 ते 7 वर्षापासून त्या ठिकाणी राहत होता. त्याच्या विक्टीम आहेत त्यांच्या तो ओळखीचा होता आणि त्यांनी ते लैंगिक अत्याचार करण्यासाठी त्यांची हत्या केलेली आहे असं आतापर्यंत तपासावर निष्पन्न होतं.
तर कुटुंब जे त्या ठिकाणी राहत होतं त्या मालकाची जबाबदारी काही पोलीस आहे, त्यालाही आरोपी काय करण्याची
याच्यामध्ये आपण सदर आपण यापूर्वी या शहरातील आणि पूर्ण पुणे जिल्ह्यामध्ये, ग्रामीण भागामध्ये आपण सर्वांना आवाहन केलेलं होतं, की करीत आहोत आणि आपल्या माध्यमातून आजही करतोय आम्ही की असे आपल्याकडे कोणी बाहेरच्या राज्यातील, परराज्यातील कामगार राहत असतील, नोकरदार राहत असतील, अनोळखी व्यक्ती राहत असतील, आपण घर भाड्याने दिलं असेल किंवा कामगार ठेवले असतील तर त्याची माहिती पोलीस स्टेशनला देणे आवश्यक आहे. याच्यापूर्वी आम्ही या संदर्भात सूचना दिलेल्या आहेत. तर यापुढे जे अशा प्रकारच्या सूचना पोलिसांच्या पाळणार नाहीत आणि सूचनाची अवहेलना केली जाईल, अशा ठिकाणी अशा लोकांवरती आम्ही कायदेशीर कारवाई करणार.
या प्रकरणात घर मालकावरती कारवाई.
आम्ही त्याची जबाबदारी फिक्स करू, त्यांची जबाबदारी फिक्स करू.
सर, या घटनेबाबत बोलायचं झालं तर पोलिसांनी फार लवकर तपास केला, फार क्विक चाललंय सगळं. मात्र असा तपास प्रत्येक मोठ्या घटनेबाबत होताना दिसत नाही, त्याबद्दल.
कसं आहे की काही प्रत्येक घटनेचे संदर्भ, त्यावेळची तात्कालीन परिस्थिती ही वेगवेगळी असते. म्हणजे आम्ही तात्काळ त्याची दखल घेतली, आमच्या टीम्स तयार केल्या आणि मग आरोपी कुठं जाऊ शकतो या संदर्भामध्ये आम्ही थोडंसं अनुमान काढलं की सदरचा आरोपी पश्चिम बंगालचा आहे तर तो रेल्वे स्टेशनने जाऊ शकतो. रेल्वे स्टेशनवरून त्या पश्चिम बंगालकडे जाणाऱ्या जेवढ्या बी ट्रेन्स आहेत त्या ट्रेन्सवरती आम्ही लक्ष केंद्रित केलं होतं आणि त्याचबरोबर आम्ही काही तांत्रिक डाटा कलेक्ट केला आणि त्या माहितीच्या आधारे आम्ही त्या आरोपीला पहाटे 4 वाजता आमच्या टीमनं पुण्यामधून त्याला ताब्यात घेण्यात आलं.
सर, डॉक्टरांना कधी पेशंट येईल हे सांगता येत नाही, खेडीतून पोलीस स्टेशनमध्ये कधी गुन्हा घडला हे पण सांगता येत नाही. त्या अनुषंगाने आपण आता कशा हे पुढच्या वाटचालीसाठी कसे पाऊल उचलणार?
आता जे काही अशा घटना घडतात ज्या प्रिव्हेंट करण्यासारख्या असतात, त्याच्यामध्ये प्रिव्हेंट करण्यासाठी आम्ही ज्या प्रतिबंधात्मक उपाययोजना असतात त्या करणार आहोत, केलेल्या आहेत याच्यापूर्वी. आणि माझं आपल्या माध्यमातून पालकांना, शिक्षकांना, शाळेचे मुख्याध्यापक असतील, नागरिक असतील यांना आव्हान आहे की अशा घटना रोखण्यासाठी सर्व समाज आणि पोलिसांना मदत करणं गरजेचं आहे. पोलीस आणि समाज हे एकत्र आले तर अशा घटना आपण रोखू शकतो. आम्हाला तात्काळ समाजाकडनं माहिती मिळणं आवश्यक आहे किंवा जसे शाळेमध्ये शिक्षकांनी मुलींना या संदर्भामध्ये मार्गदर्शन करणं, आमचे ज्या काही महिला अधिकारी आहेत त्यांच्या माध्यमातून आम्ही शाळेमध्ये अशा प्रकारचे समुपदेशन किंवा मार्गदर्शनपर चर्चासत्र आम्ही आयोजित करत असतो, कॉलेजमध्ये असेल तर अशा प्रकारच्या उपाययोजना आमच्या सुरू आहेत. पण समाजानं आम्हाला मदत करणं यामध्ये आपल्या मार्फतीनं मी आवाहन करतो.
या घटनेच्या घटनेत साहेब, दिवसेंदिवस महिलांवर अत्याचार किंवा मुलींवर अत्याचार या घटना महाराष्ट्रात वाढले. या घटनेला साधारण पोलिसांचं पण काही कमी पडतं असं वाटत नाही.
असं म्हणता येणार नाही, कारण पोलिसांचं काम ज्यावेळेस पोलिसांना माहिती मिळते त्याच वेळेस पोलीस थोडंसं प्रोएक्टिव्हली काम करू शकतात आणि ही माहिती मिळण्यामध्ये समाज असेल किंवा इतर समाजाचे घटक असतील, आमचा तांत्रिक माहिती असेल, पोलिसांचे टीम्स असतील, याच्याद्वारे आम्ही हे काम करत असतो. दुसरा मुद्दा आहे आमचा प्रतिबंधात्मक उपाययोजना, की जे मी आपल्याला सांगितलं की आम्ही शाळेमध्ये समुपदेशन असतं, आमच्या महिला अधिकारी जातात त्या ठिकाणी, काही लेक्चर्स आयोजित केले जातात, कॉलेजमध्ये असेल, गॅदरिंगच्या वेळेस असेल, असे आमच्यातर्फे लेक्चर्स आयोजित केले जातात. त्याच प्रकारे शाळेमध्ये जे शिक्षक आहेत त्यांच्या माध्यमातून बॅड टच, गुड टच अशा पद्धतीचे काही चर्चासत्र आयोजित केले जातात, त्यांना मार्गदर्शन केले जातं. याच्यातून सदरच्या घटना आपण रोखू शकतो, कमी करू शकतो.
उद्या राजगुरुनगर शहर बंद आहे. काय या घटनेची काय नियोजन?
मी आपल्या माध्यमातून राजगुरुनगरमधील सर्व शहरवासियांना आवाहन करतो की सदरची घटना निंदनीय आहे. तर जेवढा निषेध करावा तेवढं कमी आहे. शेवटी आमच्यामध्ये एक पोलिसामध्ये माणूस दडलेला आहे आणि आम्हालाही सदर घटनेचं दुःख आहे, तीव्र दुःख आहे. तुम्हाला जेवढं, समाजाला जेवढं दुःख आहे तेवढंच आम्हालाही दुःख आहे, आम्हालाही मुले आहेत. परंतु आपण शांततेच्या पद्धतीनं सदरचा बंद पाळावा, कोणाचंही नुकसान करू नये किंवा सामान्य नागरिकांना त्रास होईल अशा पद्धतीचं वर्तन कोणी करू नये. मी आपल्या माध्यमातून अशा प्रकारचं आवाहन करतो. आणि दुसरं की आज माननीय उपसभापती मॅडम आल्या होत्या, त्यांनी सदरच्या कुटुंबियाची भेट घेतलेली आहे आणि त्यांच्याशी चर्चा करून त्यांनी सदरचं उपोषण मागे घेतलेलं आहे. त्याच्यामुळे मी आपल्या माध्यमातून आवाहन करतो की अशा प्रकारे बंद करून सामान्य नागरिकांचे हाल होतील, व्यापाऱ्यांचे हाल होतील किंवा जे छोटे छोटे व्यापारी आहेत यांचे हाल होतील, अशा पद्धतीचे बंद कोणी करू नये असं मी आवाहन करतो.
या घटनेच्या एक दिवस अगोदर.